हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो आहे तुम्हाला आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट. म्हणजे आपली कोंबडी दोन कोंबड्या आपण अंड्यावरती मांडल्या होत्या पटाड्या, तर त्यांनी पिलं काढायला चालू केले मित्रांनो. म्हणजे सुरुवात झालेली आहे पिलं निघायला. आज आणि उद्या 2 दिवस हे पिलं निघतील आणि परवा दिवशी आणि त्याच्या एक दिवस नंतर, म्हणजे असे एक 4 दिवस कंटिन्यू पिल्लं निघणार आहेत मित्रांनो. दोन कोंबड्यांचे वेगळे, हिचे आणि पलीकडल्या कोंबडीचे. तर अपडेट आहे आणि पुढं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बऱ्यापैकी काही पिल्लं निघालेले आहेत आणखी या अंड्यांमधून. तर पिल्लं पण छान आहेत. असीलचं एक अंडं निघालेलं आहे, गळाकटू कोंबडीचं अंड्यामधून पिल्लू निघालेलं आहे. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि लाईक प्लीज व्हिडिओला करत जा मित्रांनो, लाईक्स खूप कमी येत आहेत आपले, तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. Thank you. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आपण व्हिडिओला चालू करतोय. तर हे जस्ट आत्ता अंड्यातून निघालेलं आहे आणि आपण हे काही अंडे मित्रांनो बाहेरून आणलेले आहेत. आपल्याकडे थोडेसे कमी होते त्यावेळेस, तर तिथलीही क्वालिटी आपल्याकडे झालेली आहे. असीलचे 2 होते तर त्यातला एक खराब झालं होतं आणि गळाकाठू कोंबडी आपण खास आणली होती आणि त्याच्यासोबत गळाकाठू कोंबडा जो की आपल्या मित्राला दिलेला आहे पुण्याच्या, तर त्याचा कोंबडा आपण ठेवून घेतला होता खास पिलं निघण्यासाठी. तर त्या कोंबड्याचे पण पिलं आपल्याकडे निघत आहेत मित्रांनो. तर एक तर गळाकाठूचं पिल्लू आपल्याकडे निघालेलं आहे, म्हणजे आपण ज्याची खरंच आतुरतेने वाट पाहत होतो ते, आणि एक आसीलचं पिल्लू पण आपल्याकडे निघालेलं आहे मित्रांनो. आणि प्युअर गावठी चांगल्या क्वालिटीचे पिल्लं आपल्याकडे आहेत मित्रांनो. आणि हिच्याकडे ठेवलेलं आहे आता एक पिल्लू आपण का, तर ते जे अंडे आहेत ना मित्रांनो, तर ते अंडे 2 दिवसानंतर परत पिलं निघणार आहेत त्या अंड्यांमधून, म्हणून तिच्या खाली निघालेले पिलं इकडं ठेवणार आहोत आपण. काही अंडे मिक्स ठेवलेले आहेत, म्हणजे काही अगोदर आणि काही नंतर असं ठेवलेले आहेत. त्यामुळे तर हिच्याकडे सगळे पिलं लावायचे आहेत आणि तिला ठेवून द्यायचं मित्रांनो. तर हे पिल्लं बघा काही वेळानंतर असे झालेले आहेत टणटणीत. आणि जे व्हाईटवाला दिसते ना ते थोडंसं मल्टी कलरमध्ये होईल असं वाटते मला. आणि हे जे आहे ना ब्लॅक कलरमध्ये होईल. हे ह्याचं आहे मित्रांनो, कडकनाथचं एक आहे ब्लॅक अँड व्हाईटवालं, म्हणजे एक ब्लॅकवाला आहे ते कडकनाथचं आहे आणि व्हाईटवाला ते आपल्या गावरान कोंबडीचं आहे. आणि हा जो व्हाईटवाला आहे ना तो सगळ्यात मोठा पहिल्यांदा निघालेला आणि तो 100% मल्टी कलरमध्ये होणार मित्रांनो, का तर असेच पिल्लं मल्टी कलरमध्ये होतात नंतर आमच्या इकडचे. आणि हे असीलचं आहे, तर एकच होतं, म्हणजे 2 होते खरं तर, पण एक खराब झालं होतं आणि एक आहे व्यवस्थित. तर यामधून पिल्लू निघत आहे मित्रांनो. क्रॅक पडलेला आहे अंड्याला आणि बघतोय मी क्रॅक मला दिसते, बऱ्यापैकी कॅप्चर होत नाही मोबाईलमध्ये. तर आहे तिथे क्रॅक, दोन ठिकाणी क्रॅक पडलेले आहेत.
तर त्याला वेळ लागेल मित्रांनो थोडासा. तर आता थोड्या वेळानंतर परत आणखीन आम्ही बघतोय 2-3 तासानंतर. तर इथे आता जास्त पिलं निघालेले आहेत, एक दोन एक चार पिलं निघालेले आहेत मित्रांनो. आणि हे पहिलं आपलं गळाकाटू कोंबडा म्हणजे पिल्लू गळाकाटू कोंबडीचं पिल्लू निघालेलं आहे मित्रांनो. आणि ज्याची आतुरता होती आपल्याला जास्त, म्हणजे मला वाटायचं की गळाकाटू आपल्याकडं असावे, आपल्याकडं पण मिळावेत, आपल्या घरी असावेत असं वाटायचं मित्रांनो. तर आज ती प्रतीक्षा संपली. कोंबडी पण आणली, कोंबडा पण मिळाला चांगला आणि मित्रांनी ठेवला पण, आणि त्यापासून हे आपल्याला पिलू मिळालेलं आहे मित्रांनो. आणि आता बऱ्यापैकी होतील आपल्याकडे पण गळाकाटूचे. आणि त्यांची क्वालिटी म्हणजे असं की आपल्या गावरान कोंबडीपेक्षा थोडंसं अंडी जास्त घालायचं, उत्पादन क्षमता अंड्यांची थोडीशी जास्त असते मित्रांनो. तर त्यासाठी आपण हे ठेवलेलं आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर मग त्यांना पण देता येतील, विकता येतील मोठे झाल्यानंतर. या हेतूने आपण हे ठेवलेलं आहे मित्रांनो. तर मस्तपैकी पिलं निघालेले आहेत आणि आपण प्रतीक्षेत आहोत आसील कोंबडीच्या, म्हणजे आसीलचं पिलू निघण्याच्या. हे बघा शेल कसं निघालेलं आहे, स्वतःच निघालेलं आहे मित्रांनो. या अगोदर मी काय करायचो की थोडंसं अंडं फुटलं की आपण फोडायचो आणि हातानं काढायचो. ते पहिल्या वर्षी ज्यावेळेस मी कोंबड्या आणायला चालू केली होती, पाळायला चालू केलं होतं त्यावेळेस, का तर म्हणजे एक्साइटमेंट खूप असायची मित्रांनो. पण नंतर काय व्हायचं, ते पिलू जास्त दिवस जगायचं नाही. मग त्यासाठी आता इथून पुढं म्हणजे असं ठरवलं की आपण नाहीच करायचं काय ते, मग ठेवून देतो मित्रांनो कोंबडीच्या खालीच. मग ते बऱ्यापैकी सुकतं, ऊब घेतं, टाईम घेतं आणि मग निघतं मित्रांनो. आणि जे टाईम घेऊन पण निघत नाही ते मग ते पुढं पण वाचत नाहीत मित्रांनो. त्याला सपोर्ट केला पाहिजे, थोडंसं काढलं पण पाहिजे त्यांना बाहेर, पण ते वाचत पण नाहीत नंतर. आता आणखीन खूप वेळानंतर परत आणखीन येऊन बघतो मित्रांनो. तर इथे आता मला शेल दिसते, बाहेरून आणलेलं होतं आपण, त्या काकूंचं नाव टाकलं होतं, म्हणजे काकूच टाकलं होतं नाव त्याच्यावरती. तर 2 पिलं आणखी निघाले आहेत मित्रांनो, म्हणजे 2 शेल आपल्याला रिकामे झालेले दिसत आहेत इथे. आणि आशा करतो आत्ता आपल्याला कडकनाथ म्हणजे सॉरी आसीलचं पिलू पाहिजे होतं, मिळाले का नाही ते पण बघूया. आसीलचंच शोधतोय मी आता. हा निघाला मित्रांनो, म्हणजे शेल त्याचं मोठं दिसतंय, म्हणजे मोकळं दिसतंय शेल. हे बघा निघालेलं आहे आसीलचं, आपण नाव पण टाकलं होतं बघा, ब्राउनिश कलरचा अंडा होता हे. तर त्यामधून पिलू निघालेलं आहे आणि गेस करा कुठलं असेल, मला तर लक्षात आलं कुठलं आहे ते. हे बघा हे आहे ते, मोठं आहे साईजला, पण आपल्या नॉर्मल पिल्लांसारखंच दिसतंय मित्रांनो हे तरी सध्या. कलरला पण ढवळ्या रंगाचं असं दिसतंय. आता बघूया हा कोंबडा होतो का कोंबडी बनते. तर हे आहे आसीलचा पिल्लू, बऱ्यापैकी सगळ्या पिल्लांमध्ये मोठं दिसतंय मित्रांनो. आणि आमच्या शाळेतल्या मॅडमनी मला हे आणून दिलं होतं. 2 अंडी होती, त्यातलं एक खराब झालं आणि एक जगलं आहे मित्रांनो. म्हणजे आता बघू हा पण जगतो का काय होतो ते. औषध पाणी पण आता त्यांना प्रॉपर करू, पण आज नाही मित्रांनो, उद्या. कोंबडीनं पण आज काही खाल्लं नाही. पिलं निघत आहेत म्हणून सकाळपासूनच पिलं निघाली होती. एक पिलू हे व्हाईटवालं ते सकाळीच निघालं होतं आणि आवाज खूप जोरात होता त्या पिलाचा मित्रांनो, खूप जोरात ओरडत होतं. आणि कोंबडी निघून गेली होती दुसरीकडे आणि ते पिलू एकटंच अंड्याच्या बाजूला बसलं होतं मित्रांनो. नंतर वर जाऊन बघितल्यानंतर ते दिसलं.
आणि कोंबडी दुसऱ्या कोंबडीसोबत जाऊन बसली होती. तिला कडकनाथच्या कोंबडीने मारलं होतं त्यासाठी मित्रांनो. तर आता बघा किती 3 3 6 आणि 1 7 पिलं निघालेले आहेत आणि एक 8 पिलं निघतील आणखीन. म्हणजे हे हे इथे एक 2 आहेत ना, त्यापैकी एक आहे ते निघणार आहे आणि एक आहे ते त्याला 2 दिवस वेळ आहे मित्रांनो. तर आता ते अंडं जे आहे ना ते त्या कोंबडीखाली ठेवायचं आणि एकच अंडं हिच्याखाली ठेवून द्यायचं आहे आणि त्या कोंबडीखाली आणखीन एक 2-4 पिलं निघणार आहेत मित्रांनो. मग हिला एवढी पिलं आणि परत हिच्या एवढीच तिला पण होतील असे. आपण जास्त अंडे ठेवली होती, 27-28 अंडे ठेवली होती, पण या कोंबड्या कशा लहान आहेत, अनुभवी कोंबड्या नव्हत्या आणि काही अंडे बाहेर निघायची, त्यांच्या पंखाच्या बाहेर यायची मित्रांनो. मग त्यामुळे त्यांना प्रॉपर ऊब नाही भेटली, त्यामुळे ते तसं झालं होतं. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आणि हे पिलं आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि उद्या अपडेट देणार आहे, उद्या पण आणखीन पिलं निघणार आहेत, तर उद्याचा व्हिडिओ पण पाहायला विसरू नका मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद. पिल्लं आवडली असतील तर नक्की कमेंट पण करा आणि लाईक्स 100% लाईक करा मित्रांनो video. Thank you, thanks for watching, धन्यवाद.